बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा दनी बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा दनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी बाप नसतो कुणाच्या ध्यानी म्हणी बाप माझा वेदनांचा धनी आईवर आई तव्यावरली भाकरी बाप तव्यावरचा पलीता भाकरी करून म्हणून चटके खाई माझा पिता वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही दुखल पुन, हास तो बाप माझा आई म्हणजे घराची भिंत बाप आहे पाया घराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा पत्नीला जरीची साडी नवे कपडे फिरतो फटलेली बनि घालून फाटकी चप्पल केसाला नाही फणी बाप माझा वेदनांचा आदनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या तीन रात धड पडतो लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो लेक त्याची लाडाची चांदणी बाप माझा वेदनांचा आदनी बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मुल मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल आई समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा जपा त्यांना त्यांच्या या म्हातारपणी बाप माझा वेदनांचा आधुनिक धन्यवाद धन्यवाद खूप छान